मोठ्या मुलाचं नाव काय? प्रतापराव आहे का?
हम्म.
हा हा सांगा.
हम्म. आ म्हणजे आई,
हा.
आपलं आ म्हणजे आत्मा
आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, प प- हम्म.
आणि ई म्हणजे ईश्वर.
बरोबर आहे.
परात्मा म्हणजेच आई.
परमात्मा म्हणजे आई. हा हा.
म्हणे जगात आई श्रेष्ठ असते.
हम्म हम्म.
जन्म दिला आणि झाली मोकळी.
अच्छा.
मंडळी कुत्री सुद्धा आपल्या पिलांना जन्म देऊन जग दाखवते.
हम्म हम्म हम्म.
यात काय मोठं नवल.
हम्म.
आम्ही लहान असतानाच आमचा बाप तो थेरडा विहिरीत पडून मेला.
हम्म हम्म
ते नाही आठवत आम्हाला.
हम्म.
आमची आई ही थेरडी कायमचीच बसली होत कायमचीच बसली आंधळी होऊन घरात.
हम्म हम्म हम्म.
आता जगती फक्त काठीच्या आधारावर.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
आता गेली असेल त्या पांडुरंगाच्या मंदिरात टाळ कुटायला.
हम्म हम्म हम्म.
तिथं जातो आणि विचारतो तिला, माझ्यासाठी काय करून ठेवलंय तुम्ही, का कायमचीच भीक मागून खायचं आम्ही? जातो आणि तिला विचारतो.
अच्छा.
आता ते गेला मंदिरात, ती बसलेली दोन खांडव्याचं लुगडं,
हम्म हम्म हम्म.
आंधळी काठी हातात घेऊन जवळ बसली टाळकुटीत. हा तिथं गेलाय.
हम्म
ए आंधळे, का काय साकडं घातलंस त्या पांडुरंगाला?
हम्म हम्म.
माझा मुलगा कायमचाच भिकारी राहू दे म्हणून हेच मागितलंस ना, बोल का बोलत नाही?
हम्म हम्म. हम्म.
दातखिळी बसली वाटतं.
हम्म हम्म.
ती रडते आणि म्हणते, बाळा असं वंगाळ बोलून माझ्या काळजाला चिमटा घेऊ नको.
हम्म हम्म.
आईला सर्व मुलं सारखीच असतात.
हम्म
जर माझ्या हाताने तुला जेवण भरवते.
हम्म.
तो प्रताप म्हणतो, तुझ्या हाताचं जेवण मला नको, कुत्र्याला फेक.
हम्म.
अगं त्यात विष घालून मारशील मला, तुझ्यावर काय भरोसा ठेवायचा?
हम्म हम्म.
मी उद्या तुला दिसणार नाही, हे हे माझं थोबाड तुला दिसणार नाही, कारण मी उद्या आत्महत्या करणार आहे. माझ्यासाठी काय करून ठेवलंय तू? ती रडते, म्हणते, बाळा नको नको असं काही बोलू नको, तुझ्यासाठी मी अनमोल किमतीचा एक दागिना माझ्या पेटीत करून ठेवलाय, चल मी तुला दाखवते.
हम्म. हम्म. हम्म.
नरेश म्हणतो, आई आई खरं सांगते की? ती म्हणते, होय बाळा, चल चल तुला बघायचं आहे ना तो अनमोल दागिना, चल मी तुला घरात दाखवते. तो म्हणतो, चल चल आई दाखवतो दागिना. असं म्हणून ते आत जातात आणि पडदा पडतो. मग आता तो दागिना कोणता आहे हे बघण्यासाठी रसिक एक तास बसा.
हा हा.
असा हा त्याचा पहिला ट्रॅक्शन आहे. कसं काय वाटतं?
नाही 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 खंदारे साहेब बरं का, तुमचं मनपूर्वक आभारी आभारी बरं का. मी एक एक शब्द मी विचारात पडलो होतो की नेमकं आता तुम्ही हे तुम्हाला ताल स्वराची पण इतकं हे नाही, इतकं हे नाही गरज दाखवा, तुम्ही ह्या भाषेत बोलताय मला.
जसं काही स्वर लावून बोलताय तुम्ही ते खरोखर तंतोतंत आहे की एकदम काही नाही. आणि मी एकदम छोटा कलावंत आहे तुपे पाटील म्हणलं की.
नाही नाही, लिखाण कसं काय बरोबर वाटतं ना?
नाही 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 लिखाणमध्ये एकदम जबरदस्त आहे बरं का तुमचं, काहीच अडचण नाही.
हा, अशी सुरुवात केलेली त्या वगनाट्याची. आता हे तमाशाचं वगनाट्य आहे.
तर याचं नाव सांगता येईल का आपलं?
हेच ना मी तुम्हाला आत्ता सांगितलंय, मुलगा झाला आईचा वैरी, म्हणजे आईचा वैरी झाला आईचा.
वैरी झाला आईचा. अच्छा अच्छा. तेच ना तुम्ही आता हे जे लिखाण मला सांगितलं, अ म्हणजे आई, ई म्हणजे ईश्वर, प- परमात्मा म्हणजे आई.
हा हा हा.
बरं बरं बरं. तर एकदम अनमोल किमतीचे शब्द आहे तुमचे बरं का.
हे सगळे हा
एकदम अनमोल किमतीचे शब्द आहे त्याच्यामध्ये.
हा आहे ना, आहे ना, चांगलं आहे.
कसं आहे, विचार केला तर अनमोल आहे, नाही तर मग तुम्ही काही जरी भांडवल सांगितलं तर मग झिरो आहे.
आहे ना, बरोबर.
तर बरं का माझ्यासाठी तर बरं हे वगनाट्य भेटू शकतं का मला?
आता ते याचं ना हे दोन तीन प्रवेश झाले, अजून त्याला महिनाभर लागेल लिहायला.
नाही चालेल ना बरं का, महिना लागू द्या, दोन महिने लागू द्या, फक्त मला एक तुमच्या मुखातलं एक वगनाट्य कोणतं जरी, जेणेकरून मी तुमची छाप लावून तरी म्हणू शकेल बा.
चालेल ना, चालेल, देईल मी तुम्हाला, देईल देईल.
फक्त काय की मी अं, उद्या मला अडचण नको आहे बा, किंवा मी मला जर एखाद्याने कोणी विचारलं, मी सुरुवातीला किंवा मी शेवटला तुमचीच छाप लावून आणि ते गायन करेल. हां हां.
मी दोन चार वगनाट्य तिकडं खानदेशमध्ये दिले. भीमान आम्हाला तीन वगनाट्य.
हां हां हां.
बंद करा ही स्त्री भ्रूण हत्या, कधी थांबेल शेतकरी आत्महत्या. त्याच्यानंतर कोपर्डी हत्याकांड आठ ते पंधरा वीस लाख लोकांनी युट्यूबवर बघितलं कोपर्डी हत्याकांड.
आहे ना, शालिक शांतारामचं आहे ना.
हा, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी एका वगनाट्याचे त्यांच्याकडून घेतले तीस पस्तीस चाळीस हजार पस्तीस हजार
हम्म हम्म हम्म.
अशी. आता आपल्यासारखे तुमच्याकडून काय एवढी काय अपेक्षा नाही, पण समजा बा माझं जाणं येणं समजा काय असेल ते दहा पाच असं तुम्हाला सांगून मी एखादं वगनाट्य तुमच्यासाठी देईल आणि तुम्ही त्याला तुमच्या भाषेत घेऊन बसवा.
नाही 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 मला फक्त बरं का सर, मला पैशाचा कर कुठल्याही अनमोल किंमत माझ्या समोर पैसे नसतीच. मी तुम्हाला बरं का फुल नाही फुलाची बागडी, लोकांनी दहा दिले मी पंधरा तरी देईन बा, एवढी माझी अपेक्षा असती. फक्त माझं एकच महत्त्व कोणतं आहे की माझ्यासाठी तुम्ही माझ्या घरी येताना किंवा मला फक्त बसून दिवस एक दिवस जरी मला फक्त प्रत्यक्ष भेट दिली, विषय संपला माझा.
बरोबर बरोबर, शंभर टक्के येईल बस.
बरं बरं. तुमचं काय कारण कसं आपलं घर सोडायचं म्हणजे आपलं बी कळून चुकतं बरं का.
हो ना हो ना हो ना.
असा काही विषय नाही, पण मग नेमकं फॉल्ट काय मी तुम्हाला देईल, फक्त मला कसं न ऐकलेलं वगनाट्य आता या आई झाला वैरीचा, हे वैरी झाला आईचा ना, हे वगनाट्य नाही का हे मी फक्त पहिली वेळेस कानावर ऐकतोय. मला तुम्ही एक महिन्यानं द्या, दोन महिन्यानं द्या, फक्त होता येईल माझ्या मुखातून जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत कॉफी नाही व्हायला पाहिजे, बाकी संपला विषय.
बर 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 बर. लिखाण झालं का माझं?
हम्म.
मग शंभर टक्के मी फोन करील तुम्हाला.
कारण हा चालेल ना बरं का. फक्त मला एक वगनाट्य नवीन आता हे जे आहे ना हे बी जरी दिलं तरी चालेल.
नाही तुम्हाला याच्यापेक्षा ते वैरी झाला आई आपलं सौभाग्य मिळालं ईडीला, ते बी वगनाट्य लय भारी.
नाही नाही ते तर आमच्या जागरण गोंधळामध्ये खूप जबरदस्त बसतं, कारण धार्मिक याच्यावर तर आम्हाला माहिती ना.
हा हा फक्त तुम्हाला म्हणजे धार्मिक नाव पाहिजे बुवा.
बस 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 आम्हाला फक्त काय लागत की तमाशाचे फक्त आम्ही शब्द काटून आणि शब्द बसवत असतो. आणि याच्यात काय वैरी झाला विषय कोणता येतो माहिती का,
बरोबर, ठीक आहे. हा
की आम्हाला शब्द काटायची गरज पडत नाही, काही गोष्ट जड जात नाही मला बसवायला.
बरोबर बरोबर.
हा हा चालेल ना बरं का. तर मी ला तुम्हाला नंबर पण दिलाय, तसं तुम्ही फक्त काय आहे की तुम्ही त्या भाषेत न बोलता गावठी भाषेत बोला, म्हणजे अडाणी माणसाला तुम्हाला बोलायला सोपं जाईल, या भाषेत बोलतो मी तुम्हाला.
ठीक. बर बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
चालेल ना, मी नंबर पण दिलेला आहे तुम्हाला मीराताईचा.
काय नाही काय नाही तुम्ही काय नाही आपले माणसं हो, जवळची शिवशेजारी आहे. फक्त आपल्याला गोदावरी नदी आणि नर्मदा आडवी आहे.
हा हा हा
कोणती प्रवरा सांग, प्रवरा आणि गोदावरी बस. ती सोडली आम्हाला इथून चार किलोमीटर आहे, ती सोडली म्हणजे तुमचा मराठवाडा लागला, हे औरंगाबाद.
हो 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 हो
हा गंगापूरच्या पुढं आलं म्हणजे औरंगाबाद लागलं.
नाही चालेल ना सर, बरं का, काही अडचण नाही.
येईल शंभर टक्के तुम्हाला येईल, बसवून देईल. तुमची भाषा त्याच्यात कशी बसवा तुम्ही, कंचे कसंही बसवा, मी तुमच्या स्वाधीन करून देईन. आणि शिवाय ते तुम्हाला सेन्सॉर करून देईल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात कुठे चाललं पाहिजे.
हा म्हणजे मग उद्या काय काय काही वगनाट्याला अडी अडचणी खूप येतात ना, परमिशन.
काय नाही मी सेन्सर हॅलो मी सेन्सर केल्याशिवाय कुठलंही वगनाट्य कुणालाही देत नाही.
हां आता कोपर्डी हत्याकांडचा आम्हाला एक दोघा जणांना काय विचारलं, मी कॉपी करत होतो ना शालिक शांतारामची बरं का, मी त्यांनी त्यांनी माझी कॉपी सुद्धा टूर कॉपी पाहिली की आता आम्हाला भांडवल कमी लागतं, काहून तर आमचा संचच आमचा आठ दहा जणांचा असतो,
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला मुळात भांडवल कमी लागतं. त्या हिशोबानं आम्ही आता मी जर कधी लाख दीड लाखाचं जर कधी मेकअप वापरलेला आहे तर आम्हाला करायला सोपं जातं ते.
हॅलो
हम्म हम्म.
शालिक शांतारामकडं दुसरं वगनाट्य आहे, भीमानामाकडे कोपर्डी हत्याकांड.
नाही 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 कोपर्डी हत्याकांड मी शालिक शांतारामचं सांगतोय सर तुम्हाला. त्यांनी ज्या टायमाला वाघोळ्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये माझ्या शेजारी एक दहा किलोमीटर अंतरावर कार्यक्रम होता आणि मला बोलवलं होतं त्यांनी.
हा हा हा.
त्यांनी फक्त एक टाकण टाकून आणि अर्धवट रंगभूषा केली होती, तर वगनाट्य काटण्यात आलं होतं आणि सतीका शिरपती टाकण्यात आलं होतं.
हा
तर त्या हिशोबाने मला काय वाटलं त्यांच्याकडे आहे, तर मी त्यांच्यासोबत बोलणं पण केलं होतं. तर त्यांनी सांगितलं पाटील माझी कॉपी करू नका, काहून तर तुमच्याकडे येस भुष्य कंप्लीट आहे आणि तुम्ही म- कारण उद्या जर परवाना विचारला तुम्ही काय जबाब देणार. आता हालाकी माझ्याकडे कोपर्डीवालीचा परवाना नव्हता,
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं मग मी त्यांनी मला सांगितलं की माझी कॉपी.